नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि आज आपण पक्ष्यांना इंजेक्ट करतोय, म्हणजे इंजेक्शन देतोय. तर बघू शकता अं, इथं इंजेक्शन द्यायचं काम चालू आहे. पक्ष्यांना एक साईडला घेऊन इंजेक्ट करायचा पूर्ण फार्म. तर तो फार्म बघू शकता, आता जे आपण सुरू केलाय. तर जागा पण वाढवली आपण दोन कॉलममध्ये, दोन कॉलमचा एक कॉलम करून पक्षी एक साईडला करून मग इंजेक्ट करतोय. तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने इंजेक्ट करतोय. तर अशा पद्धतीने आपण इंजेक्शन मारतोय. आणि इंजेक्शन का मारायचे तर पक्षी मर होऊ नये पुढे जाऊन, एक सुरुवातीला जास्त मर होती, त्यासाठी आपण जंटा आणि ॲमिकेशन मारलेलं आहे पक्ष्यांना. तर इंजेक्ट करून राहिलेत आपले मित्र. तर जवळजवळ अख्खा फार्म झालाय आपला, हे थोडे पक्षी राहिले. तर आपण ते कशा पद्धतीने देतो तुम्हाला दाखवतो थोडक्यात. तर हे बघू शकता, तर हे फास्ट असा पक्षी लवकर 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 इंजेक्शन मारून होते. जवळजवळ एक तासामध्ये हे पाच हजार पक्षी होते. पण जेव्हा आपण दुसरं इंजेक्ट करतो, दुसऱ्या इंजेक्शनला, तेव्हा पक्षी मोठा झाला असतो. एका पक्षी एक पक्षी एका हातात बसतो, त्याच्यामुळे तो खूप वेळ घेतो आपल्याला इंजेक्ट करायला. त्याच्यामुळं अशा पद्धतीने मारायला पाहिजे इंजेक्शन, हे सांगण्यासाठी आपण व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्ही झूम करून बघू शकता कशा पद्धतीने आपला मित्र इंजेक्ट करतोय, मानेमध्ये इंजेक्ट इंजेक्ट करू राहिला तो. तर आपण असेच नवनवीन व्हिडिओ यूट्यूब चॅनल टाकत राहतो, तर तुम्ही ते बघत चला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.